नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 12वी विषय मराठी आहे. तर मराठीमधला आपण चौथा धडा ही कविता आहे बघा. ए रे थांब जरा आषाढघना. तर या आपण कवितेचे आपण प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर बघा, याचे लेखक आहेत बाब बोरकर. तर पहा कृती 1 अ कारणे शोधा. 1 कवी आषाढघनाला थांबायला सांगतात कारण. आणि 2 कवीने आषाढघनाला गडीभर उघडण्यास सांगितले कारण. तर आपण या दोन्हीची उत्तरे बघूया. तर बघा, पहिल्याचं कारण, कवी आषाढघनाला थांबायला सांगतो कारण आषाढघनाच्या कृपेने निर्माण झालेले निसर्ग सौंदर्य त्याच्यासोबत कवीला डोळे भरून पाहायचे आहे. आणि बघा दुसरं, कवीने आषाढघनाला गडीभर उघडण्यास सांगितले कारण आकाशातून नवीन कोवळी हळदीच्या रंगाची ऊने धरतीवर यावीत. तर बघा, त्यातील दुसरा आ, खालील वर्णनासाठी कवितेत आलेले शब्द लिहायचे आहेत. बघा, 1 शेतीतील हिरवीगार पिके, कोमल पाचूंची शेते. तर बघा दुसरं, पोवळ्यांसारखी लाल कणीदार माती, प्रवाळ माती. 3 वेळूंच्या बेटांचे वर्णन करणारा शब्द इंद्रनीळ. 4 फुलपाखरांच्या पंखावरील रत्नासारखे तेज दर्शवणारा शब्द रत्नकळा. तर बघा ई एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. 1 रोमांचित होणारी गंध केतकी. तर बघा, त्याचं उत्तर एका वाक्यात आहे. 1 रोमांचित होणारी गंध केतकी. 2 नव्याने फुलणारी सोनचंपकी. 3 लाजणाऱ्या जाईच्या लेकी. तर बघा, त्यातील ई कृती करा, कवीने आषाढघनाला करायला सांगितलेली कामे. आणि 2 आषाढघन घडीभर थांबल्यावर घडणाऱ्या गोष्टी. तर आपण या कृतीची आपण उत्तरे बघूया. तर बघा, पहिला आहे कवी आषाढघनाला करायला सांगितलेली कामे. जरासा थांबून तुझी करुणा पहा, तुझ्याच पाऊल खुणा पहा, थोडीशी उघडीप करून गगन मोकळे कर, सूर्याचे घर खुले कर. त्यातील दुसरं बघा, आषाढघन घडीभर थांबल्यावर घडणाऱ्या गोष्टी. ऊन धरतीवर येत आहे, कणीस पौष्टिक दुधाने भरते आहे, फुलांचा देठ अलवार मधाने भरला आहे, पक्ष्यांच्या गळ्यातील गोड गाण्याने गवत पात्यांवर शहारा आला आहे.
तर आता दोन जोड्या लावा, अ गट ब गट. बघा, एक काळोखाची पीत असावे. तर बघा, त्याचं जोडी बरोबर तुम्हाला ओळखायची आहे येथील. तर बघा, त्यातील आ आ ही जोडी बरोबर आहे. ओलसर वातावरणातील मिट्ट काळोखाचे दुःख अनुभवत. तर त्यातील दुसरं बघा, पल्लवीत उमलता काजवे. तर त्याचं बघा जोडी बरोबर आहे. वृक्ष पालवीत उघडमीट करीत चमकणाऱ्या काजव्यांसोबत. तर बघा, त्यातील ई हे उत्तर बरोबर आहे. आणि 3 करू दे मज हितगुज त्यांसवे. तर बघा, याचं उत्तर ई मला गुजगोष्टी करू दे. त्यातील चौथं निरखी जाळातील विधुवदना. तर बघा, त्यातील पहिलं अ पाऊस उघडला तर पाण्यातील चंद्रबिंब पाहत. त्यातील तिसरा प्रश्न बघा, खालील ओळींचा अर्थ लिहा. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगणाने आणि शहारा तृणपर्णा. तर बघा, या ओळीचा अर्थ लिहायचा आहे. तर आपण याचं उत्तर बघूया. तर बघा उत्तर, पाऊस थांबल्यावर जराशी उघडपीप होऊन कोवळे ऊन जेव्हा धर्तीवर येते तेव्हा पौष्टिक दुधाने भरलेले कणीस दिसते. फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला असतो. पक्ष्यांच्या गळ्यातली गोड किलबिल स्वर ऐकून गवताच्या पात्यांच्या अंगावर शहारा फुललेला दिसतो. त्यातील चौथा प्रश्न बघा, काव्यसौंदर्य. आश्लेषाच्या तुषार स्नानी भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा उधळीत मध्यान्ही, नाणेत इंद्रावरणात वना. या ओळीतील काव्य सौंदर्य स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. बघा उत्तर, कवी बाब बोरकर यांनी रे थांब जरा आषाढघना या कवितेमध्ये आषाढ महिन्यात धर्तीवर पडणाऱ्या पावसामुळे निसर्गसृष्टीत झालेले सौंदर्यमय बदल नादमय व ओघवत्या शब्दकळेत चित्रित केले आहेत. वरील ओळींमध्ये भिरभिरणाऱ्या फुलपाखरांच्या थव्याचे वर्णन केले आहे. आषाढातील पाऊस थोडासा थांबल्यावर खाली येणाऱ्या कोवळ्या उन्हाने सृष्टी लख्ख झाली. आश्लेषा या पावसाळी नक्षत्रातील पाऊस पडताना त्यांच्या टपटपणाऱ्या थेंबांची अंघोळ फुलपाखरांना होत आहे. त्या थेंबांना भिवून फुलपाखरे थव्या थव्यांनी भिरभिरीत फुलांवरून रुंजी घालत आहेत. मध्यान्ही म्हणजेच भर दुपारी आपल्या रंगीबेरंगी पंखांची रत्ने प्रभा उधळीत त्यांच्या निळ्या रंगात साऱ्या रानाला जणू भिजवत उडत आहेत. फुलपाखरांचे अतिशय प्रत्ययकारी चित्र डोळ्यासमोर उभे राहील असे ओघवते वर्णन या ओळीत कवीने केले आहे. पिसोळी या ग्रामीण शब्दाने फुलपाखरांचा इवला भिरभिरणारा देह डोळे दिपवणारा ठरला आहे. तर बघा, पाचवा प्रश्न, खालील ओळींचे रसग्रहण करायचं आहे. रे थांब जरा आषाढघना, बंधू बघू दे दिठी भरून तुझी करुणा, कोमल पाचूंची ही शेते, प्रवाळ मातीमधली अवते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविण्यास खुणा, रोमांचित ही गंधकेतकी, फुटे फुले ही सोनचंपकी, लाजून या जाईच्या लेकी, तुज चोरून बघती पुन्हा पुन्हा. तर बघा, या ओळीचे रसग्रहण आपण बघूया. तर बघा, त्या ओळींचे रसग्रहण आहे हे संपूर्ण. तर बघा, सहावा प्रश्न, अभिव्यक्ती अ आषाढातील पावसाचा तुम्ही घेतलेला एखादा अनुभव शब्दबद्ध करा. याचे उत्तर आपण बघूया. तर बघा, याचे उत्तर. तर बघा, सारा आसमंतच ओल्या समाधीत बुडून गेला इथपर्यंत आहे. तर आपण या प्रश्नाचे उत्तर बघितलेले आहे. तर चला आपण आता दुसरा प्रश्न बघूया. आ आषाढघनाचे आगमन झाले नाही तर या विषयावर निबंध लिहा. तर बघा, आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया. तर बघा, आपण निबंध बघत आहोत, आषाढघनाचे आगमन झाले नाही तर. तर बघा, आपण ही प्रश्न उत्तरे म्हणजेच कृती या कवितेची पाहिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या.